नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांविषयी एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये जे प्रोत्साहनपर लाभ दिला जातो याची नवीन यादी आलेली आहे. तर या योजनेची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओंची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो.
तर पहा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना जे नियमित कर्ज फेड करत आहात त्या शेतकऱ्यांना शासनाने जे कर्जमाफीस पात्र नव्हते त्या शेतकऱ्यांना एक प्रोत्साहनपर म्हणून पन्नास हजार रुपये रक्कम देण्याचे ठरवले होते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे मिळालेले आहेत, काही शेतकऱ्यांचे राहिलेले होते तर त्यांची आता नवीन यादी या पोर्टलवरती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, या योजनेअंतर्गत जे प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे त्या शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी पुणे जिल्ह्याची बघा, के वाय सी पेंडिंग ही यादी इथं दिलेली आहे. ती बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेली आहे. तर आता पहा, या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांनी के वाय सी करणं बंधनकारक आहे. के वाय सी केल्यानंतर ही रक्कम तुमची त्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर के वाय सी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड व बँकेचं पासबुक बरोबर नेणं आवश्यक आहे. आता हे तुमचं नाव तुम्हाला कुठं पाहायला मिळेल, तर के वाय सी करण्यासाठी आणि तुमचं नाव शोधण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा महा ई सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला या यादीमध्ये तुमचं नाव मिळणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही के वाय सी करून घ्यायची आहे. के वाय सी करणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला हे प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयाची रक्कम मिळणार नाही. तर लवकरात लवकर आपण जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन याची के वाय सी करून घ्यायची आहे. धन्यवाद.